बंगालच्या उपसागरावर कमी दाब क्षेत्र तयार होत असल्याने महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहणार आहे. हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस राज्यात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यांतही तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहमदनगर, पुणे जिल्ह्यांतही तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गुरुवारी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड आणि धाराशिव जिल्ह्यांत तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस आणि भंडारा, अमरावती, अकोला, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यांत तुरळक ठिकाणी पाऊस अपेक्षित आहे. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे आणि कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांत तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. शुक्रवारपासून सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. शनिवारी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, कोकणातील ठाणे, मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यांतही तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मान्सूनने पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्लीच्या काही भागांसह गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या काही भागांतून माघार घेतली आहे. सध्याची मान्सून परतीची सीमा रामपूर, बुशहर, हरिद्वार, मुरादाबाद, एटावा, भांसवाडा, वालब, विद्यानगर येथे आहे. पुढील दोन ते तीन दिवसांत मान्सून आणखी काही भागांतून परतण्यासाठी वातावरण पोषक असल्याचे हवामान विभागाने नमूद केले आहे.